पुण्यातील नागझरी तलावावर असणारा अनधिकृत मासळी बाजार जो आहे तो पोलीस आणि त्यासोबतच पोलीस आणि प्रशासनाच्या मदतीने आता हा संपूर्ण नागझरी तलाव नागझरी नाला जो आहे तर तिकडे अतिक्रमणाची कारवाई करण्यात आलेली आहे. गुंड असणाऱ्या बंडू आंदेकरचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी आता प्रशासनाची मदत घेऊन म्हणजे पुणे महानगरपालिकेची मदत घेऊन पोलिसांकडून आणि पुणे महानगरपालिकेकडून ही कारवाई केली जाते आहे. आंदेकरचा प्रमुख स्रोत असणारे ही नागझरी नाल्यावर जो मासळी बाजार भरवला जात होता तर यावर आता पुणे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पुणे पोलिसांनी या संदर्भातलं एक पत्र जे आहे ते पुणे महानगरपालिकेला लिहिलं होतं आणि हा जो नागझरी नाला आहे तर इथे असणारा अनधिकृत मासळी बाजार लवकरात लवकर हटवावा आणि त्याचा त्याच्यावर कारवाई व्हावी या संदर्भात पत्र लिहिलं होतं. आणि त्यानंतर आज इथल्या व्यापाऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता पोलिसांनी आणि पुणे महानगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे. आपण पाहतोय या कारवाईच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. जवळपास दोन ते तीन गाड्या व्हॅन ज्या आहेत त्या पोलिसांच्या इथे आहेत. यासोबतच पुणे महानगरपालिकेचे जे काही अधिकारी असतील तर ते सुद्धा इथे येऊन थांबलेले आहेत, कारण की जसं आपण पाहिलेलं आहे की बंडू आंदेकर जो आहे तर त्याचा हा संपूर्ण जो मासळी बाजार होता तर इकडनं तो अनधिकृतरित्या हा मासळी बाजार चालवायचा आणि या बाजारावरच आता त्यांच्या पोली पुणे पोलीस असतील त्यासोबतच पुणे महानगरपालिका असेल यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे. आज या संपूर्ण प्रकरणाबद्दल कुठलीही पूर्वसूचना न देता ही कारवाई करण्यात आलेली आहे. इथल्या व्यापाऱ्यांना कुठलीही सूचना देण्यात आली नव्हती आणि आपण हा हे जो मासळी बाजार पाहतोय जो पुण्यातला एरिया आहे गुरुवारपेठ एरिया, तर या भागामध्ये हा मासळी बाजार भरायचा आणि आता याच्यावर पुणे पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता बंडू आंदेकर यांना कुठेतरी कमकुवत करायचं, कमजोर करायचं यासाठीचं हे पाऊल जे आहे ते पुणे पोलीस आणि पुणे महानगरपालिकेकडून घेतलेलं पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.